घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
हुतात्मा कारखान्याच्या निवडणुकीत सत्ताधारी गट 21-0 जागांनी विजयी. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष असलेल्या वाळवा येथील क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन अहिर साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत सत्ताधारी गटाने 21-0 जागांची विजयी झाले आहे. 15 गावांच्या कार्यक्षेत्रात असलेल्या या साखर कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल जाहीर होताच हुतात्मा गटाच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत, गुलालाची उधळण करत एकच जल्लोष केला. निवडून आलेल्या हुतात्मा गटाच्या उमेदवारांना निवडणूक निर्णय अधिकारी गोपाळ मावळे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी संभाजी पाटील यांनी निवडीचे पत्र वैभव नायकवडी यांना देऊन अभिनंदन केले. सत्ताधारी पॅनेलचे 9 जागा बिनविरोध झाल्या होत्या. राहिलेल्या 12 जागांसाठी ही निवडणूक घेण्यात आली होती. सत्ताधारी हुतात्मा गट विरुद्ध जय हनुमान पॅनल अशी ही लढत होती. यामध्ये वैभव नायकवडी व गौरव नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या निवडणुकीत सत्ताधारी गटाने सर्व 21 जागांवर विजय मिळवत आपला गड राखून ठेवला आहे. निवडून आलेल्या उमेदवारांची वाळव्यातून जंगी मिरवणूक काढण्यात आली. पद्मभूषण डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या समाधीचे दर्शन घेऊन हुतात्मा किसन अहिर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून सांगता करण्यात आली.
भूषण डॉक्टर क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा सहकारी साखर कारखान्याची जी आज निवडणूक झाली, त्या हुतात्मा पॅनेलला सभासदांनी भरघोस मताने आणि चांगल्या लीडनं निवडून दिलं. सभासदांचा विश्वास हा कायम स्वरूपी पाळला जाईल आणि अण्णांच्या विचारानं इथून पुढलं कामकाज निश्चितपणे चालेल.
पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन अहिर सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं आज निकाल जाहीर झाला. वास्तविक पाहता सर्व शेतकरी आणखी सभासद यांची भूमिका होती की ही निवडणूक <clears throat> बिनविरोध व्हावी, परंतु काही मंडळींना ते बरं वाटलं नाही म्हणून त्यांनी अर्ज दाखल केले. अपेक्षेप्रमाणे एकतर्फी निवडणूक झाली. वास्तविक पाहता कारखान्याला खर्च नको पाहिजे होता, पण ही निवडणूक लादली गेली. सभासदांनी त्याला चोख उत्तर दिलं. भविष्यामध्ये अधिक चांगल्या पद्धतीनं कामकाज करण्याच्या दृष्टीनं सगळ्यांच्या जबाबदाऱ्या पुन्हा वाढलेत. सभासदांचा विश्वास, शेतकऱ्यांचा विश्वास जो आहे त्याला तडा जाऊ देणार नाही, हेच ह्या आनंदाप्रित्यर्थ मी सांगू इच्छितो.